INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. अनधिकृत बांधलेल्या लॉन्सवरील कारवाईला पालिकेची टाळाटाळ का? INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट. shahada नगरपालिका हद्दीतील Maloni शिवारातील सर्वे नंबर 66/1,2,3 आरक्षित जागेवर केलेल्या अनधिकृत बांधकामावर लॉन्स बांधण्यात आले असून सदर लॉन्स हे 15 ते 16 वर्षापासून सुरू आहे. तसेच 2 वर्षापूर्वी तत्काल 3 नगरसेवकांनी आरक्षित जागेवर अनधिकृत लॉन्स बांधण्यात आले आहेत, तरी सदर अनधिकृत बांधकाम नगरपालिकेमार्फत काढून आरक्षित जागा मोकळी करावी अशी तक्रार करण्यात आली होती व त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सुद्धा लॉन्स मालक यांना नोटीस बजावली होती, परंतु त्यावेळीही नगरपालिकेने कारवाई का केली नाही व आज रोजी त्या परिसरातील नागरिक मोहम्मद लोहार यांच्यासह त्या परिसरातील 10 ते 12 लोकांनी 3 महिन्यांपूर्वी मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांच्याकडे तक्रार केली असता पालिकामार्फत परत नोटीस बजावण्यात आली, परंतु अद्याप पावेतो कारवाई झालेली नाही. तक्रारदार पालिकेचे चकरा मारत असताना फक्त आश्वासनांचा वर्षाव करून परत फिरवले जात आहेत. त्या आरक्षित जागेवर बांधण्यात आलेल्या अनधिकृत लॉन्सवर कारवाई का होत नाही? मुख्याधिकारी फक्त नोटीसच का बजावतात, कारवाई का करत नाहीत, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत व त्या परिसरातील नागरिकांना न्याय मिळणार का व त्या परिसरातील नागरिकांना आरक्षित जागा उपयोगात घेता येईल का, असे अनेक प्रश्न परिसरातील नागरिकांसह शहरातील नागरिकांमध्ये सुरू आहे. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट.